दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. लेख नमो अन्नपूर्णा. चैत्र महिना सुरू झाला. वसंत ऋतूची चाहूल लागली. निसर्गाने नवे रूप घेतले. वृक्षवल्ली हिरवा शालू नेसून, फुलाफळांनी नटून, आंब्याच्या मोहराने सुगंधित होऊन, कोकिळेच्या सुमधुर आवाजाने प्रफुल्लित झाली. अशा या सदाबहार चैत्र महिन्यात घरोघरी देवी अन्नपूर्णा मातेची स्थापना झाली. कैरीचे थंडगार पन्हे, कैरीची आंबट तिखट डाळ यांच्या नैवेद्याने तृप्त झाली आणि प्रत्येक स्त्रीला अक्षय्य पात्राच्या भेटीतून तूही अन्नपूर्णा बनशील असा आशीर्वाद तिने दिला. आज प्रत्येक घरातील अन्नपूर्णा सकाळपासून आपल्या कुटुंबाला पोटभर खाऊ घालण्यासाठी राबत असते. आपण आपल्या संस्कृतीत बघत आलो आहे की लग्नाच्या वेळी नवरी मुलीला तिची आई देवी अन्नपूर्णेची मूर्ती भेट देत असते की जेणेकरून तुझ्या घरात सदैव धनधान्याची भरभराट होऊन तुझ्या हातून सगळे तृप्त व्हावेत, भुकेल्याला कायम अन्न मिळावे असा आशीर्वाद देते. म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या घरातील स्त्रीरूपी अन्नपूर्णेचा आदर केला पाहिजे. प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार पथ्य पाणी सांभाळून इतरांना खायला घालण्यात ती समाधान मानत असते. आजकालच्या आधुनिक जगात कित्येकदा मुलींना अन्नपदार्थ बनवता येत नाहीत किंवा ते बनवण्याइतपत वेळ नसतो. आपण दिवसरात्र मेहनत करून पैसे कमवतो ते पोटापाण्यासाठीच ना, पण तेच जर सकस अन्न आपल्याला मिळत नसेल तर व्यर्थ आहे अशी मेहनत. स्वयंपाक बनवता येत नसेल तर तो शिकता येतो. आजकाल सोशल मीडियावर भरपूर रेसिपी येत असतात किंवा पाककलेची पुस्तकं असतात. अगदीच शिकायचे ठरवले तर घरातील वडीलधाऱ्यांकडून शिकू शकतो. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर राहावे लागते किंवा घरातील करती बाई आजारी पडल्यास ती कला कामी येऊ शकते. फास्ट फूड, जंक फूडच्या जमान्यात अन्न बाहेरून आणणे जास्त सोयीचे वाटू लागले आहे किंवा वीकेंडला हॉटेलिंग करणे म्हणजे स्टेटसचा एक भाग बनू लागले आहे. मला काही स्वयंपाकात रुची नाही, मला कंटाळा येतो म्हणून मी स्वयंपाकाची बाईच लावली आहे असे बोल ऐकू येतात. माझ्याकडे असल्या फालतू कामासाठी वेळच नसतो, मी ते काम करणार नाही, आम्ही बाहेरून ऑर्डर करू असे विचार असतात. पण आपण रोज रोज बाहेरचे पदार्थ खाल्ल्याने शरीरावर होणारे दुष्परिणाम याचेही भान ठेवले पाहिजे. पण जेव्हा तीच मुलगी आई बनते तेव्हा मात्र सगळे चित्रच बदलते. आपल्या बाळासाठी उत्तमोत्तम पदार्थ बनवून खायला घालण्यासाठी ते बनवायला ती शिकते. आरोग्यासाठी योग्य अयोग्य काय याचा विचार करू लागते. स्वयंपाकाच्या बाईंनी कितीही चांगले बनवले तरी आपण जे बनवून खायला घालतो ते समाधान वेगळेच असते. स्वयंपाक बनवणारी व्यक्ती जेव्हा स्वयंपाक बनवत असते त्यावेळी तिच्या मनात जे विचार असतात, ज्या भावना असतात त्या अन्नात उतरतात आणि त्याचा परिणाम जो ते पदार्थ खाणारा असतो त्याच्यात उतरतात. म्हणून आपल्याकडे म्हटले जाते, स्नान करून शुद्ध मनाने उत्तम विचाराने मनापासून अन्न बनवावे, जसे आपण नैवेद्याचे बनवतो. म्हणून तर पूर्वीच्या बायकांना सोवळे ओवळे पाळायला आवडायचे. बाहेरून आल्यावर लगेच स्वयंपाकघरात येऊ देत नसत. आधी हातपाय तोंड धुवून मगच यायला परवानगी असे. त्यातूनही जेवायला बसल्यावर पाटावर ताट ठेवले जायचे. बसायला पाट किंवा आसन असायचे. स्वयंपाकघरातच सर्वजण बसून जेवत असत. जेवायला सुरुवात करण्याआधी ताटाभोवती पाणी फिरवून पहिला घास जमिनीवर उजव्या बाजूला ठेवायचा. आपल्या अवतीभोवती अदृश्य रूपात जे जीव असतील त्यांना आधी तो घास द्यायचा आणि मगच आपण देवाचे नाव घेऊन जेवायला सुरुवात करायची. आणि प्रत्येक घास अमृतासमान आहे अशा जाणीवेने अन्नप्राशन केले जायचे. यालाच चित्राहुती घालणे असे म्हणतात. पण हळूहळू हे संस्कार विसरू लागले आहेत. आपल्याकडे बाळ जेव्हा सहा महिन्याचे होते त्यावेळी उष्टावण किंवा अन्नप्राशन सोहळा केला जातो, कारण त्यावेळी बाळ पहिल्यांदा आईच्या दुधाव्यतिरिक्त इतर पदार्थांचे सेवन करायला शिकणार असते. त्याचे भरणपोषण उत्तम व्हावे म्हणून सोहळा केला जातो. अशा प्रत्येक छोट्या मोठ्या सोहळ्यातून, उत्सवातून आपली संस्कृती आपल्याला शिकवत असते. आपल्या सगळ्यांनाच आपल्या आईच्या हातचे पदार्थ खूप आवडतात. एखादा विशिष्ट पदार्थ आपल्या आईच्या हातचाच खावा असे आपल्याला वाटत असते. मग तो अगदी साधा असला तरी चालतो. ती चव आयुष्यभर आपल्या जिभेवर रेंगाळत असते. कित्येक माहेरवाशिणी माहेरी गेल्यावर आपल्या आईला तो एक विशिष्ट पदार्थ हमखास बनवायला सांगतात. रोज रोज स्वतःच्या हातचे खाऊन आम्ही कंटाळलो, तुझ्या हातचा साधा चहा सुद्धा चालेल अशी फरमान सोडतात. आणि मग त्या आईला आपल्या लेकीसाठी तो पदार्थ बनवण्यासाठी हुरूप येतो. नव्या उत्साहाने ती अनेक पदार्थ बनवते आणि माय लेकी समाधान पावतात. काही ठराविक स्त्रियांवर अन्नपूर्णा मातेची विशेष कृपा असते. त्यांच्या स्वयंपाकाला उत्तम चव असते. त्यांनी कोणताही पदार्थ बनवला तरी तो चविष्टच बनतो. जेव्हा एखाद्या घरातील स्त्री आजारी पडते आणि ती स्वयंपाक बनवू शकत नसेल त्यावेळी आपल्याला तिची उणीव जाणवते. एवढ्या सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून वेळेत अतिशय मेहनतीने ती कसे सगळ्यांसाठी जेवण बनवत असेल असे विचार भांबावून सोडतात.
आपण किती सहजपणे सांगतो एखादा पदार्थ आवडला नाही तर, किंवा तिखट मीठ कमी पडल्यास तुला साधे जेवण पण बनवता येत नाही का, असे बोलून अपमानित करतो. पण तेच जेव्हा आपल्यावर करायची वेळ येते तेव्हा समजते की त्यासाठी तिने किती कष्ट केलेले असतात. घरातील एकही सदस्य किंवा पाहुणा घरातून उपाशी जाऊ नये म्हणून ती धडपडत असते आणि आपण मात्र सहज तिचा अपमान करतो. ज्या घरातील करती स्त्री निवर्तते तेव्हा त्या घराचे हाल बघवत नाहीत. नुसते खाण्याचेच हाल नाही तर इतर अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. घर अस्ताव्यस्त होते. म्हणून तर म्हटले जाते, ज्या घरात स्त्री त्या घराला घरपण आहे. म्हणून एकटी स्त्री आयुष्यात एकटं राहू शकेल, पण एकट्या पुरुषाला आयुष्य काढणे कठीण असते. म्हणून प्रत्येक घरातील स्त्रीचा आदर राखून तिला सन्मानाने वागवावे. आपल्या संस्कृतीत अन्नाला पूर्ण ब्रह्म मानून त्याला नावे न ठेवता तो प्रसाद आहे असे समजून देवाचे आभार मानावे की आज त्यांच्या कृपेने आणि अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपले पोट भरले. सणासमारंभाच्या वेळी जेव्हा घरातील सर्व सदस्य त्या गृहिणीला पदार्थ बनवण्यासाठी मदत करतात आणि ते खाल्ल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान, सगळ्यांनी केलेले कौतुक तिला तृप्तीचा ढेकर देतो. म्हणून अतिशय मेहनतीने बनवलेल्या अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवून केलेला अनादर टाळून आपापल्या घरातील अन्नपूर्णेचे शतशः आभार मानूया. धन्यवाद.